नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि काय झालं, पंढरीची वारी झाली पुरी, आता आलो घरी. अं, कसा झाला विषय, हाय थोडंसं धावण्याचा प्रयत्न केला, वारी बरोबर असतोच. गेली दहा वर्ष झालं मी वारी करतोय मित्रांनो, वारीला जातो या. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती, काही जण नवीन बी आले ती ती अं, बरीच जण विचारतात कुठला आहे दादा कुठला आहे. अं, तर कसं झालं माहिती का विषय, हाय अं, सूर्या डॉन आहे ही कितवीला गेला, दहावीला, दहावीला गेला.
दहावीला. हम्म.
आणि आणि काय झालं, बरेच दिवस झालं घरचं व्हिडिओ नाही तर तुम्हाला पाहिला सारखी कंटिन्यू बाहेरच बाहेरच होय.
हा.
हा मग इथलं चला वातावरण अं, थोडक्यात इथं काय चाललंय, रेश्मा काय करते, ज्ञानेश्वरी काय करते, आई काय करते. गार्डनचं काय टेन्शन नाही, गार्डन एकदम मस्त मध्ये झालेलं आहे.
पाणी तळ भरलं.
ह्या साईडला इथं एक कुत्रं आहे आमचं, हे कुत्रे ते कुत्रे, चार कुत्री अशी वयवार सगळी झोपले तिथे मस्त मध्ये. होय डॉन, सूर्या डॉन.
हम्म.
हम्म
अजून चार मांजरं झाली आता.
चार मांजरं झाली होय. कुठे कुठे आहेत?
दोन मांजरं होती ते एका मांजर दोन पिल्लं झाली आतमध्ये.
पण दिसणार नाहीत. हा बरं जाऊ दे, पिल्ले झाली ती ती.
खाली बोक्यानी तीन पिला खाली बोक्याने मुंडकी तोडून टाक.
आणि खाल्ली वय किती झाले काय कर मग काय झाले बोटाला हे?
बोटाला कापलंय.
कसं काय कापलं
मग आता नाहीत काय?
हं?
मग भाकरी करायला येणार नाहीत आई तुला?
कधी मारली?
हं?
मग रेशमा लाव की भाकरी कराय,
नाही, चपात्या लाटायच्या आता.
चपात्या लाटायच्या ना त्यात जाईल मग.
ही पॅक चिकट टेप लावलाय ना.
नाही ती काढ की दुसरी लाव.
लहान लहान रस
हम्म असं दुसरी लाव ती काढ.
चिकन चिकन
काय लागलं काय अजून? हा
चिपाड कापलं, भेंडीचं चिपाड.
टिपाड कसं काय कापलं? हा हा चिपाड वय, मला वाटलं टिपाड कापलं. बरं असं द्या
हो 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 असं कापलं.
बघू जाऊ.
असं कपडा आणि
अरे ते काळ काय झालं इथे, हात भरलाय.
नाही का ते लागले.
मिसरी मिसरी ती.
मिसरी, हा काय मिसरी. बरं असू द्या असं. अं, हाय आई तर चाललंय. आणि नेनी काय करते, नेनी कुठे? आलू वार येऊ ना मित्रांनो. आणि हाय बोलतो जरा, चर्चा करू तुमच्या बरोबर थोडीशी. काय म्हणते नेने, काय करते?
काही नाही.
हा
आ, घरी आवरायला लागणार नाही तर माझ्या मम्मीच्या सकाळ सकाळ कानात हे होईल ना.
किरकिर किरकिर करे ना. हा आणि हे हापीस आहे आपलं मस्त म्हणे.
जरा थोडं चांगलं शब्द.
कसं आहे हापीस?
हा बरोबर, मम्मीचं थोडस चांगलं शब्द माझ्या कानात पडतील.
हा हा मम्मीचे शब्द कानात पडतील का?
चांगलं.
बर बर. पाणी हाय अजून तळ्यात. नाव करायची होती बर का, पण आता पालखी आली मध्येच आणि पाऊस काय आता पडला नाही, पण एक झटका झाला तर, कारण मोटरी टाकल्यात बाजारांनी तळ्यात, अशी पाणी उपासत्यात खसा खसा खसा, चार फूट पाणी खाली नेले वीस दिवसात. तर म्हणजे वीस दिवसात पर ह्या अख्ख्या तळ्याचं पटांगण करतात. मी एवढा पाच पन्नास हजार खर्च करायचो आणि ह्यांनी उपसून टाकलं तर काय करणार, असं आहे ना.
होईल पाऊस बी पडेल म्हणा, पण तळ आहे आमच्या घरापाशी. इथं वातावरण कसं आहे, झाडं लावल्यात, इथं मिरच्या लावल्यात मस्त मध्ये, सगळे सीताफळ झाड आहे, इथं जांभळीचं झाड आहे, पेरूची झाड आहेत. आणि ही खोलीचं काम आता करून घेतो. पाण्याचं आता काय अडचण नाही, उन्हाळ्यात पाणी नव्हतं. आणि कसं झालं, पालखीतलं बरंच लय व्हिडिओ राहिले तर इथं अपलोडिंग करायचं, पण नाही करीत आता. काय झालंय माहिती का, की आता मूड गेला, आता रस गेला, वारी पोच झाली, आता परवाच झाली एखादं झाली की संपला विषय. काल तर माणसं आता सगळी जिकाली तिकडे घरी येते ती, असं आहे ना. मग तुम्हाला आता रस राहिला नाही त्याच्यात. ठीक आहे, घरचं हे काढलं ते काढलं, रोज विलॉग बनवीन, रोज एक तरी बनवीन, काय अडचण नाही. ही तो का झेंडूची झाडं बिले आले तिथे भरपूर. झेंडू तसला नाही का आपला दसऱ्याला लागतो झेंडू. हाय, ही झाडांचं संगोपन करायचं निवांत. रेशमा काय करते ती बी धावतो, इकडून वातावरण धावतो तुम्हाला. एकदम असं फ्रेश झालेलं आहे, खटाखट टाकाटकमध्ये बघा, एकदम असं मस्त झालेलं आहे बघा. हाय का नाही? आपण बनवलंय का नाही दारा पुढे शिव? काय कुठे गेली मम्मी? दोन धुईला गेली. हा, हे इकडून एंट्री, संध्याचं घर तिकडे धावतो, त्याचं बी काय चाललंय. आधी बायको काय करते, बापू कुठे गेला? नाही रानात गेलं का? हम्म हम्म. बरं, कसं काय वाटलं वातावरण आपल्या घरापुढं इमानदारीने सांगा. आणि ह्या व्हिडिओला आता प्रत्येकाने काही नाही काही कमेंट टाका, जाळ टाका, असं टाका, दूर टाका, नाही असं काहीतरी करा, म्हणजे एक बरं वाटतं, मोटिवेशन मिळतं. आणि हाय मूड गेला होता माझा पहिला, एक दोन तीन महिने व्हिडिओ कमी बनवत होतो, पण हाय ह्या गाय आहेत आमच्या. कुठं गेली बायको? बायको आली तळ्याला इकडं धुणं जाईल. ला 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 ला. बायकोनी हित्त पाणी होतं, हित्त हितनं खाली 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 होय. हा
काय म्हणताय?
काय म्हणतोय, काय म्हणतोय का, काय म्हणू तुझं दावा म्हणलं, तुझं काय चाललंय बघा.
कपडे धुवायचे चालले झाले, आता शेवटचेच राहिले.
हा
का हो?
कुठं काय कुठं काय नाही इकडून येतो एक सेल्फ.
नाही ना काय नाही. ही ही घसरतान घसरतान ती दगड दगड व
काय कशाने घसरण, कशाने घसरण? हं?
ही घसरतय मुरुम खाली खाली.
अरे नाही घसरत, मला पवा येत लागा.
पवा येत कसरत गेल्यावर कपडे ओली मला धुवा लागते ना.
असं काय दोन धुईचं काम चाललंय. माझी धुली का सगळी पालखीतली काम
धुतली सगळी धुतली एकूण एक ढीग.
धुली ना?
हो हो, आणि आता इस्त्री करा.
डिगच लागला होता. आता मला फॅन लोकांनी तेवढी पण जाईन तिथं गिफ्ट देत होती, मी तरी काय करू?
धुवून ठेवल्यात आता इस्त्री करून आणा की सगळे टाकले ते आता
हा हेच तरी करून आणतोय.
टाकायचे आता जाताना.
बरं, आमची जोडी कशी काय वाटते खरं सांगा, इमानदारीने सांगा, कशी काय वाटते जोडी? हाय का जोड चांगली का नाही दिस का नाही चांगली दिसत?
काय त्याला झालंय?
तसं नाही ग, नसन चांगली दिसत तर मग काहीतरी पर्याय काढाय.
हो ना,
हा
हो बरोबर आहे तुमचं, नाही काय चुकत.
मग कोणाच चुकतंय?
नाही सांगते की मग तुमचं नाही काय चुकत, बरोबर आहे तुमचं, नाही काय अपघात.
होय चांगली दिसती म्हणतात का सगळी इमानदारीने, जोड खूप छान आहे.
हम्म
महाराष्ट्रातली एवढीच जोड तेवढी भारी आहे, नाही तर सगळी फेल गेले ती.
हो ना. बाकी बाकीच्यांना काय झालंय?
काय झालंय?
हम्म
अरे काय चाललंय आता, काय झालंय मला फोनवरच सांगते ती सगळी.
हो का, काय माहिती बाया मला नाही, मला एवढं काय अपडेट नाही का का मी कसं, मी माझ्या कामात व्यस्त असते
फोन करून काय झालंय अपडेट. हम्म ती तिच्या कामात मित्रांनो व्यस्त असते. होय
लय, नाही बाहेरच्या बाहेर लय लक्ष द्यायचं, आपल्यावर आपण लक्ष द्यायचं.
हो तेवढं आहे. हम्म असं
तिकडं कोण बोलतंय घरी?
काय माहित कोण आलंय. हाय ती गाडीचं पार्ट आणायला जायचं ह्याला, पण ती काय
तुम्ही सगळे कवाशी जाणार आहे आता? ते घेऊन जाणार आहे का घरी घेऊन येणार नाही?
नाही ती आणायचं म्हणलं एक जण, पण थांब आता कसं काय नियोजन होतंय. हम्म काय झालं तिथं चाललंय धुणं धुवायचं. हे एक पिल्लू आहे आणि बघा गावचं वातावरण कसं वाटतंय. हम्म हे घर बनवलंय स्पेशल खोली आजीसाठी. आजी माहिती नवीन नवीन म्हणताला का आम्हाला माहिती आहे सगळं, पण नवीन आहेत बरीच जण आले तिथे. कार संध्या काय काय होते हा
मोबाईल बघत बसतोय
मग बघून दे की एवढा तेवढा. अरे तुझ्या पोरांचं ते वाटोळ वाटोळ केलं आणि तू आता ह्यांच्या मागे लागला का?
अभ्यास करायचं फक्त.
काय अभ्यास? किती मार्क पडले अनिल?
आण्याला पाचशे पडलेत, आण्याला नव्वद.
अनिल किती पडले सांग? पहिला नंबर काढ लागला सांगा नव्वद. अरे मार्क तरी असतात का? ही नागाची फणी बनव.
तुझ्यामुळे तर सगळं गोळ होतो.
अरे पाच झाली माझी बास फक्त.
नाही मोबाईल नाही घ्यायचा आजपासून.
काय मोबाईल नाही घ्यायचा?
ते जुना मोबाईल ते वापरते सारखं, ते कोड बदलायचा अण्णा.
कोण? तू काहीच करू नका, थांब. मला नाही ती द्या ना तर थांब. तू नाही ती डोकं चालवू जाऊ नको. नाही काय मी म्हणतोय नाही घेत एवढं. सकाळी तासाला जाऊन आलाय तो.
ते माझ्यामुळे जाऊन येतो मी त्याला रोज उठवतो.
ते तास बंद करायचे ते त्याला ते आठ हजार भरून ॲप घ्यायचंय ती, आणि ते मोबाईलवर पहिलाच नंबर येणार त्याचा.
नाही
तुझ्या डोकं चालवू नको.
तास असून दे, तासाने
मी मुंबईला चाललोय ती ॲप आणायला आता.
कसलं
ती नवीन आलंय ती कुठं तासाला आणि हे पहाटे उठून जायची गरज नाही. हजार हजार रुपये ह्या हे शिक्षणाचा बाजार उठावला ह्या लोकांनी, माहिती का तुला?
बघ तुझ्या
तास आला का कशाला तास? शाळेत शिकवतोय का नाही? हा सांग बरं. हजार हजार रुपये तू महिन्याला म्हणलं तर आता प्रत्येक विषयाला कप कोणाची काय बोलतो?
सहाच महिने शाळा आहे तुझी अन्नाची दहा दहावी
सहा महिने शाळा आहे.
आणि सहा महिने
हो का? ही ही आणायचं, ही गाडीचं पार्ट आणायचं ही.
केला
काय रे संध्या, ही भाव आहे, ही बारक आहे, फक्त अंगाने वाढलंय पण बारक आहे. पोरांना त्रास देतय, मोबाईल बघून द्याय नाही, काय व्हाय नाही.
हो, बरोबर आहे की माझं काय चुकतंय?
अरे काय चुकतंय माझी?
मग
अरे ब- त्यांनी गाडीभर बघाव का नाही सकाळ सकाळ?
अभ्यास करावा असं माझं म्हणणं आहे.
अरे अभ्यास मग सारखी अभ्यास अभ्यास, त्याच्या डोक्यावर किती ताण होईल पोरांच्या.
कसा बोलतोय बघ की.
अरे तुझ्या पोरांना मोबाईल देत नाही तू, पोरं अशी पार ही झाली ती ती मी अरे सांगते त्यांचं मेंदू बघ चालायचं कमी झालाय पोरांचा, दोन्ही पोरींचा.
नाही झाले. मोबाईल मोबाईल दिला पाहिजे.
तुझ्या नाही अहो तुम्ही द्या की, आता हे इंटरनेटचा जमाना आहे, डिजिटल आहे.
की तुलाच कमी खराब येते.
अहो तासभर तासभर द्या ना, सकाळी तासभर द्या, संध्याकाळी तासभर द्या. दोन एक तास मोबाईलची गरज आहे पोरांना, लय बी नाही पण दोन एक तास, तास दोन तास घेणारच. अहो तुमच्याकडे बी पोरं असतील, बरं तुम्हीच मोबाईल शिवाय राहताय का हो? तसा विचार केल्यावर म्हणजे
मी मी ज्ञानीला कुठं काय म्हणतो, तिने बघून दे किती पण.
अरे बघताय पोरग थोडस, बघून ते कसा हसतोय. आले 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 आणल्या आणलं नका खाबा नका. अरे काय का डॉन आहे का अन्य तू, कमालच झाली, काय अवघड झाली बाबा. कसं करत
सहाला उठून जातोय अभ्यासाला. हा
सहाला उठून जातोय तासाला, तासावनं जाऊन आलाय आता. आता किती वाजले? नऊ वाजल्यात आता.
हा मग
ही संध्या बक्कींची वीज काय चाललंय बघून आलो. संध्याकाळी हिथनं हाला ना व्हिडिओ लई लागलाय लांबायला. आणि काय झालंय मित्रमैत्रिणीनो, आता हिथं ना चाललंय, तुम्हाला मधी ज्यांनी पाहिलं असेल लवकरच बांधकाम चालू करतोय आपण ते ह्याचं हाय की तुम्हाला माहिती आहे की म्हणलं होतं की जाऊ दे, काही गोष्टी करून दावायच्या असतात आता, म्हणायच्या नसत्या ते. सुरुवात करतो. संध्याने बी तिकडे चा ते केलंय, तिकडे काहीतरी चाललंय त्याचं, झाल्यावर कळेल. तिकडे खांब रावले इथं. आणि हे संध्याचा बंगला आहे. काय चिवे संध्याने हे ठेवलंयच की हागर नाहीच केलं पुरुष. काय करते चिवे? कर म्हणा वय. अगं अभ्यास कराव.
केलाय की.
कवा केलाय? हा काल केलो.
केलाय काल.
अगं म्हणजे बामणे, हं अगं माझे बामणे, अयो पिल्लू किती नटले. कुठे गेली? अरे अभ्यास कराव.
अभ्यास माझा सगळं झाला.
काय केलाय मग? मोबाईल बघाव थोडासा.
झाडून कोण काढायचं?
हा झाडून करू.
झाडून कोण काढायचं?
अरे काय, अरे स्वच्छच आहे तरी झाडते, नाटक करते मी आलेलं बघ.
ती बघा बही फर्स्ट काढला ती तसंच आहे कामाचं.
लय त्रास छायते ती आई बाप ना लेकरांना, अशी त्रास देते तीत ना, काय सांगायचंय. काय बक्की हसती.
लय त्रास आहे मग काय.
हा
काकासारखा त्रास आहे अनुष्का.
आपण लेकरांना थोडस लय दबावाखाली ठेवू नका, नाही तर ते फार बधीर होऊन जातेली, मेंदू चालवायचं काम बंद होईल.
कसला दबाव? हम्म.
काय आहे फ्रीज मध्ये
काय नाही, बंदच असतंय की.
चालू आहे की?
आता केलंय सगळं बंद.
काय अरे खाऱ्या नका ठेवला का त्या फ्रीज मध्ये बिस्किट आणि खाऱ्या त्याच्यात आळ्या होत्या. मनुका बी फ्रीज मध्ये नाही चालत. हे काय मनुक बिस्किट.
काय आपली लाईट नाही चालत म्हणजे.
हम्म
हॅपी बर्थडे.
अरे नाही आज हॅपी बर्थडे.
उद्या बर्थडे पोरे. ऍडव्हान्स मध्ये दिला.
नको थांब ऍडव्हान्स मध्ये. बरं thank you. चल सगळे सगळे टाकतील आता कमेंट. थांबा आज नका टाकू, उद्या टाका. काय झालंय उद्या आहे माझा बर्थडे आणि उद्या चला आम्ही चाललोय सगळेच बाहेर. नेहमी मी अन्या डॉन रेशमाची पहाटच काय
बर्थडे चॉकलेट चिवचा.
बर बर. असा खेळ आहे. हम्म. मग बकीचा धंदा बंद पडला होय लोणच्याचा, संपलं होय लोणचं संपलं. हम्म. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मनुक्याची चव गेली आहे, खरं सांगतो मग. हम्म जा. अरे क्या हुआ, काय झालं? बरं चला ओके बाय बाय. काय झालं काय झालं दिसायचंच बंद झालं. मी म्हणतो काय झालं, इडिटच्या भानगडीत पडणार नाही. दिसायचं का बंद झालंय बरं का, दिसतंय का माहित नाही पण असं नाही.